ए थांब, इकडे इकडे इकडे. काय झालं ग ते लाडक्या बहिणीची योजनेचं? अगं त्यासाठीच तुला आवाज दिलाय. आमच्या घरी आलीस का नाहीस, अजिबात तोंडातनं आवाज काढत जाऊ नकोस हं. त्या लाडक्या बहिणी योजनेचं नाव बी काढू नकोस. होय होय, झाले माझं, झाले माझं. तुझं? अगं काय सांगू बाई, जरा तरी घरात नाव काढलं का नाही असं की त्या योजनेचं असं तसं, माझ्या नवऱ्याचे ना तळपायाची अगं मस्तकाला जाते बाई. का तर म्हणजे जळत्यात गं. आम्हाला भेटले ना आणि ह्यांना नाही. ह्यांचं असं मत होतं की नाही का लाडका भाऊ, लाडका दीर, लाडका नवरा अशी योजना निघावी. ती काय खुळी येतोय? अशा योजना तर ह्यांना काढल्या तर ही किती लाडात येतील, सरकारला माहीतच आहे की. म्हणून तर नाही काढली योजना, म्हणून जळत्यात. म्हणून म्हटलं काय सांगायचं असेल ना आणि मला ना वरच्यावर फोनवरनं अपडेट दे, अपडेट. हां, आपल्या दोघींमध्येच, घरात काही बोलू नकोस हां, जा जा. वय ग वैशे, काय करणार आहेस मग आता पंधराशे रुपये भेटल्यावर? आ माझं तर ठरले बाबा. ती नकटी पूजी म्हणत होती ना एवढा दिवस, अगं पाचशे रुपये तरी टाक बिशी, तेवढंच येतील. तिला वाटत होतं माझ्याकडं पाचशे रुपये पण नाही. आता बघ, पाचशे नाही, पाचशे पाचशे पाचशे, टिबल टिबल पाचशे रुपये करून टाकते का नाही बिशी. मग नाकावर टिचून जाते तिच्या पूर्ण. एवढे दिवस ही नवरे आहेत का नाही सगळी बायकोचा निस्ता रागराग करत होती बरं का. आणि आता लाडकी बहीण योजना निघल्या म्हटल्यावरती बाबा सगळ्यांच्या लाडक्या बायका तयार झाल्या. हं? मी म्हणाले लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले का नाही, मस्तपैकी भारीतलं ब्रँडेड मेकअपचं सामान घेते आणि मस्त अशी लिपस्टिक बिस्टिक लावून आहा मग काय वाटतच की. अगं बाई, खरं बायकांनी एवढे असे काय काय व्हिडिओ काढल्यात त्या लाडक्या बहिणीचे आणि स्वप्न तर एवढे रंगवल्यात, काय बोलायलाच नको. कुठं जरी या स्वप्नावर पाणी बिरी फिरलं तर काय करायचं गं बाई. नको नको, आजपासून लाडक्या बहिणीचे व्हिडिओ बंद.